हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये.
आणि आमच्या युट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. काल आम्ही बनवली होती पापड रेसिपी, ज्या की तुम्हाला सगळ्यांना खूप आवडली. तर आज आम्ही घेऊन आलेलो आहोत पुन्हा तुमच्यासाठी बटाटा आणि चकलीची रेसिपी, जे की लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांनाच खूप आवडते आणि उपवासाला ही सुद्धा ही चकली चालते. आणि उपवासालाच नाही, आमच्या घरात सगळे एरवी सुद्धा मध्ये आधे पावसाळ्यात तर स्नॅक्स आयटम सगळ्यांना खूप आवडतात,
हो हो बाहेर पाऊस पडला की इकडे सगळ्यांचा आपोआपच मूड होतो आणि सगळ्यांना खाऊ वाटती.
खाऊ वाटतं. स्पेशली बटाटा आणि साबुदाण्याची चकली मला तर फार आवडते आणि आर्यनला सुद्धा. खूप साऱ्या अडचणी बटाटा आणि साबुदाण्याची चकली बनवताना येतात. तर कधी
आणि आपल्या काही मैत्रिणींच्या म्हणजे कमेंट सुद्धा आलेल्या आहेत की ताई स्पेशली बटाटा आणि साबुदाण्याच्या चकलीचा रेसिपीचा व्हिडिओ बनवा म्हणून.
तर आम्ही कुठल्या पद्धतीने बनवतो, बनवताना काही काही जणांना काय प्रॉब्लेम येतो की तळल्यानंतर साबुदाणा कच्चा राहतो किंवा चकली अशी सॉफ्ट कुरकुरीत लागत नाही, किंवा मग सोऱ्यातून ज्यावेळेस आपण चकली घालतो त्यावेळेस हार्ड जातं दाबण्यासाठी. तर भरपूर अशा छोट्या छोट्या ट्रिक्स आहेत आपण पाहणार आहोत तर बटाटा आणि साबुदाण्याची चकली, जेणेकरून आमच्या गोड गोड मैत्रिणी खूप इझी अशी घरच्या घरी परफेक्ट अशी बटाटा आणि साबुदाण्याची चकली बनवू शकतात. चला तर मग व्हिडिओला लेट न करता आपण पाहूयात कुठलं कुठलं टिप्स अँड ट्रिक्स फॉलो करायच्या. चला तर मग आपण पाहूयात साबुदाणा बटाट्याच्या चकलीला लागणारे योग्य साहित्य आणि योग्य प्रमाण. तर इथं कॅमलचा साबुदाणा घेतलेला आहे मी, एक के जी साबुदाणा हा घेतलेला आहे. आणतानाच दुकानातनं एक के जीचं पॅकेट आणलंय आणि हा साबुदाणा आता आपल्याला एका पातेल्यामध्ये सोडून स्वच्छ असं धुवून घ्यायचा दोन ते तीन वेळा, जेणेकरून त्यामध्ये जे पण स्टार्च असेल ते सगळे पाण्यावाटे वाहून जातील. तर इथं दोन वेळा साबुदाणा मी अगदी स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे आणि त्यानंतर आपण पाहूयात पुढची प्रोसेस. तर मैत्रिणींनो, उन्हाळी कामातला हा मला तर वाटणारा सगळ्यात सोपा पदार्थ आहे आणि सगळ्यात टेस्टीसुद्धा, जो की फक्त उपवासालाच नाही वर्षभर कोणीही याला आवडीने खातं. फक्त चकली आपली परफेक्ट झाली पाहिजे. तर साबुदाणा इथं मी व्यवस्थित असं धुवून घेतलेला आहे आणि आता भिजू घालताना आपल्याला व्यवस्थित अशी काळजी घ्यायची पाण्याची. तर पाणी आपल्याला इतपत टाकायचे, जसं की आपण रेग्युलर साबुदाणा भिजू घालतो, साबुदाण्याच्या वरती आपल्या बोटाचं एक कांड असतं तेवढं पाणी वरती आलं पाहिजे. तर मी तर तुम्हाला दाखवत आहे त्याच पद्धतीने तुम्ही भिजू घाला, म्हणजे जास्तही पाणी आपल्याला पाहिजे नाही आणि कमही नाही. तर इथं बोट मी बुडून पाहते. तर मैत्रिणींनो, तुम्ही इथं पाहू शकता बोटाचं फक्त एक कांड पाणी वरती आलेलं आहे, इतकंच पाणी आपल्याला साबुदाण्यामध्ये टाकायचं. तर पाण्याचं योग्य प्रमाण साबुदाण्यामध्ये टाकून हा साबुदाणा आता आपल्याला रात्रभर भिजत घालायचा आहे, कारण सकाळ सकाळ आपल्याला याच्या चकल्या घालायच्यात. तर इथे मी आता ठेवून देणार आहे रात्रभर भिजण्यासाठी. तर मैत्रिणींनो, इथे आता झालेली आहे सकाळ आणि मी सकाळी साबुदाणा चेक करत आहे. तर पाहू शकता साबुदाणा आपला अगदी मस्त असा भिजलेला आहे. तर हे परफेक्ट साईन आहे साबुदाणा भिजलेलं ओळखायचं कसं, तर आता तुम्ही बोटाने साबुदाणा दाबून पाहू शकता. तर आता प्रथम आपल्याला हा साबुदाणा सगळा मोकळा करून घ्यायचा.
त्यानंतर आपण पाहणार आहोत पुढची प्रोसेस. तर इथं एक के जी साबुदाण्यासाठी आपल्याला घ्यायचे आहेत दोन के जी बटाटे. तर हे एकदम परफेक्ट प्रमाण आहे साबुदाणा बटाटा चकलीचं. तुम्ही असंच करू शकता. जर तुम्ही अर्धा किलो साबुदाणा घेतला तर तुम्ही एक किलो बटाटे घेऊ शकता आणि जर एक किलो साबुदाणा घेतला तर दोन किलो बटाटे, म्हणजे असं एकाच दोन असं प्रमाण आहे. तर मी इथं दोन वेळा मोजून दोन के जी बटाटे इथे घेतलेले आहेत. आणि आता बटाटे उकडून घेताना आपल्याला खूप काळजी घ्यायची. बटाटे आपल्याला पूर्ण शंभर टक्के उकडून घ्यायचे नाहीत. बटाटा हा फक्त सत्तर ते ऐंशी टक्केच उकडला पाहिजे. तुम्ही तुम्हाला कुकरची आयडिया असेल तर कुकरमध्ये सुद्धा घालू शकता, अदरवाईज तुम्ही एखाद्या मोठ्या पातेल्यामध्ये सुद्धा बटाटा उकडायला घालू शकता. बटाट्याचा एकदम पूर्ण गाळ करायचा नाही, जसे आपण रेग्युलर शिजवतो तसे. थोडासा बटाटा कच्चाच असला पाहिजे, तेव्हा आपली चकली अगदी परफेक्ट अशी होते. तर इथं मी कुकरमध्ये बटाटे टाकते आणि फक्त एक शिट्टी काढून घ्यायची बटाट्याची. बटाट्याची एक शिट्टी काढल्याच्या नंतर जी कुकरमध्ये हवा असते ती सुद्धा मी काढून घेणार आहे, जेणेकरून बटाटा आपला वाफेने गाळ होऊ शकत नाही. तुम्ही पातेल्यात टाकले तर बेटर राहील, पण कुकरची आयडिया आहे त्यामुळे मी इथं कुकरमध्येच टाकते. तर बटाटा उकडल्याच्या नंतर लगेच मी थंड पाण्यामध्ये टाकला होता, कारण वाफेने अजून शिजण्याची शक्यता असते आणि त्याची सगळी सालं काढून घेतलेली आहेत. तर बटाटा पाहू शकता तुम्ही इथं कडकच आहे, म्हणजे सत्तर ते ऐंशी टक्केच हा बॉईल झालेला आहे, जास्त नाही. तर असंच पाहिजे आपल्याला चकलीसाठी, हा परफेक्ट बटाटा आहे. तर त्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाची टीप जी चकली बनवण्यामध्ये खूप इम्पॉर्टंट आहे, तर इथे तवा घेतलेला आहे. तर हा तवा आम्ही कायम डबल बॉयलर मेथडने काहीही करायचं असलं तर त्यासाठी स्पेशल ठेवलेला आहे. तर एका पातेल्यामध्ये मी सगळा साबुदाणा टाकत आहे. डायरेक्ट गॅसवर आपल्याला साबुदाण्याचं पातेलं ठेवायचं नाही, कारण जळायची शक्यता असते. तर तव्याच्या वरती मी हे पातेलं ठेवलेलं आहे आणि यामध्ये आता पाण्याचं प्रमाण खूप महत्त्वाचं आहे. तर इथं अर्धा के जीला एक कप आणि एक के जीला दोन कप, तर असे दोन कप पाणी मी इथं टाकून घेत आहे साबुदाण्यामध्ये आणि व्यवस्थित हे पाणी आपल्याला मिक्स करून घ्यायचं. आणि हा एक के जी साबुदाणा आपल्याला व्यवस्थित असा बॉईल करून घ्यायला पस्तीस मिनटं लागतात, तीस ते पीस पस्तीस मिनटं. आणि जर अर्धा के जी साबुदाणा असेल तर वीस मिनिटात हा मस्तपैकी पारदर्शी होतो साबुदाणा, म्हणजे चांगला मस्त बॉईल होतो. आणि याला आता आम्ही झाकून ठेवून मधनं मधनं चेक करणार आहे. तिकडे आपला साबुदाणा होतोय तोपर्यंत आपण इकडे बटाटे किसून घेऊयात. तर व्यवस्थित मीडियम साईजच्या इथं किसणीने मी सगळे बटाटे किसून घेणार आहे. तर बटाटा थोडासा हार्ड असल्यामुळे किसायला थोडंसं हार्ड जातं, पण काही हरकत नाही, चकल्या छान होणार आहेत, त्यामुळे थोडीशी मेहनत घ्यायला काही हरकत नाही. आणि बटाटे किसता किसता मी साबुदाण्याकडे सुद्धा इथं माझं लक्ष आहे. तर मधनं मधनं मी हा साबुदाणा हलवत आहे. तर परफेक्ट साबुदाणा झाला हे कसं ओळखायचं ते तुम्ही पुढे पाहालच. तर साबुदाणा हा पूर्ण असा पारदर्शी होतो, म्हणजे त्याचा रंग चेंज होतो. तर त्यावेळेस समजायचं की हा साबुदाणा व्यवस्थित असा आपला बॉईल झालेला आहे. त्यावेळेस आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता साबुदाणा आपला परफेक्ट असा झाला आहे. आणि याला आता आपल्याला थोडंसं थंड होऊ द्यायचं, पूर्णही नाही, कारण मग चकल्या करताना प्रॉब्लेम येतो. तर आता मी गॅस बंद केला आहे आणि एक दहा ते पंधरा मिनटं याला हलकंसं थंड होऊ द्यायचं. हलकंसं थंड झालं की लगेच याला आपल्याला मळायला घ्यायचं.
तर पाहूयात आपण मळताना काय काय टाकायचं. तर इथं मी टाकलेलं आहे हिरवी मिरचीची पेस्ट करून टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग जितकी तुम्हाला जमेल तितकीही टाकू शकता. आणि यानंतर मी सगळा बटाट्याचा किस यामध्ये ॲड करला आहे. आणि आणखी थोडंसं छान लुक येण्यासाठी जे चिली फ्लेक्स असतात तेही तुम्ही ॲड करू शकता. असेल घरामध्ये तर ठीक आहे, नाही तर ऑप्शनल आहे. त्याने थोडंसं चकली दिसायला आणखी छान दिसते. तर इथे मी थोडेसे चिली फ्लेक्ससुद्धा यामध्ये ॲड करत आहे. आणि चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे जितकं आपल्याला पाहिजे. कुणाकुणाला कमी मीठ आवडतं तर आमच्या घरामध्ये कमीच मीठ खातात, त्यामुळे मी कमी मीठ ॲड केलं आहे. आणि चिली फ्लेक्स टाकल्याच्या नंतर खूप छान असं दिसतं, इथं पाहू शकता आत्ताच. तर व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे मी याला. आणि मिक्स करताना पाणी, तेल वगैरे कशाचाही वापर करायचा नाही आपल्याला. आपण साबुदाणा मस्त असा अगोदरच डबल बॉयलर मेथडने बॉईल केलेला आहे. तर छान इथं आपलं बॅटर तयार आहे. हलकंसं गरमच पाहिजे. करताना एक काळजी घ्यायची की झाकण ठेवायचं आपल्याला पातेल्यावर, कारण थंड झाल्याच्या नंतर सोऱ्यामधनं चकल्या खाली येत नाही आणि जितक्या साईजच्या हव्या तितक्या साईजच्या चकल्या आपल्याला करून घ्यायच्यात. तर इथं स्वाती आणि मी छान अशा चकल्या घालून घेतोय सकाळ सकाळ उन्हाच्या अगोदर, कारण उन्हामध्ये मग नंतर दिवसभर छान अशा सुकतात. आणि इतकं करूनही जर चकल्या ज्यावेळेस आपण घालतो सोऱ्यामधनं तरीसुद्धा अगदी सोऱ्या हार्ड जात असला तर आणखी एक ट्रिक सांगते की जे हे पातेलं आहे ज्याच्यामध्ये आपण हे चकलीचं बॅटर ठेवलंय त्याच्या खाली तुम्ही गरम पाणी आणून ठेवू शकता उकळलेलं, जेणेकरून काय होतं आतली हीट पातेल्यात म्हणजे गरमी निर्माण होते आणि जे बॅटर आहे ते सॉफ्ट राहतं, जेणेकरून सोऱ्यामधनं खाली जे बॅटर आहे ते पटपट येतं आणि पटपट चकल्या आपल्या घातल्या जातात. आणि चकल्या घातल्याच्या नंतर आपल्याला दोन ते तीन दिवस, कमीत कमी तीन दिवस तरी चकल्या उन्हामध्ये कडकडीत अशा वाळवायच्यात आणि नंतर त्या तळायच्यात. तर नक्कीच खूप छान या पद्धतीने जर तुम्ही चकल्या बनवल्या तर तुमच्यासुद्धा चकल्या खूप छान अशा तयार होणार आहेत. तर मैत्रिणींनो, आहे की नाही इझी पदार्थ?
तर मैत्रिणींनो पहा, दोन दिवस ऊन दिल्याच्या नंतर आमची ही चकली इथं रेडी झालेली आहे आणि ताईनी फ्राय सुद्धा केलेली आहे. तर ताई कशी झाली?
तर स्वातीला स्वातीलाच खाऊ घालून दाखवते मी अगोदर.
अरे <laughs>
तर किती छान झाली, अगदी मस्त, अगदी नायलनचा जसा बाहेरचा साबुदाणा असतो दुकानातला तसा फुलला एकदम टम. तर तो का आपण जो साबुदाणा आधी उकडून घेतला त्यामुळं. तर मी सुद्धा खाते.
हो, आवाज बघा किती कुरकुरीत येतो. आणि उन्हाळी कामाचं काय असतं ना की आपल्याला मटेरियल तेवढंच वापरावं लागतं आणि मेहनतही तेवढीच घ्यावं लागते, पण एका छोट्या छोट्या टिप्स जर फॉलो केल्या तर ती रेसिपी एकदम छान होते. तर हो
या पद्धतीने चकली तुम्ही नक्कीच ट्राय करून पहा, तुमची सुद्धा अशी छान चकली होणार. वयस्कर माणसं सुद्धा या चकलीला खाऊ शकतात, इतकी ही तोंडात टाकताच विरघळणारी असते. बिलकुल साबुदाणा हा कडक लागत नाही यामधला, तर नक्कीच ट्राय करा.
हो
तर ही होती मैत्रिणींनो साबुदाणा बटाट्याची चकलीची रेसिपी. नक्कीच I hope तुम्ही ट्राय कराल आणि ट्राय केल्यानंतर कमेंट करून सांगायला विसरू नका की ताई आम्ही ट्राय केली.
हो हे चकलीची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आमची तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत बाय बाय.